कोतवालीचे निरीक्षक प्रताप दराडेवर बलात्काराचा गुन्हा. तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. प्रताप दराडेवर गंभीर आरोप. अहिल्यानगर शहर हादरलं. शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झाल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. महिलेच्या तक्रारीनुसार आरोपी निरीक्षक दराडे यांनी केडगावमधील एका हॉटेलमध्ये तसेच पालघर जिल्ह्यातील फार्म हाऊसवर वारंवार अत्याचार केल्याचे आरोप केले आहेत. तोफखाना पोलीस ठाण्यात हा गुन्हा नोंदवला गेला असून झिरो एफ आय आर स्वरूपात तो पालघर जिल्ह्यातील मनोर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. संपूर्ण प्रकरणाची तपासणी आता मनोर पोलीस ठाण्याचे पथक करणार असून यापुढे कोणते धक्कादायक तपशील समोर येतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ माजली आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.